धुळवडीच्या निमित्ताने मटण खवय्ये कोल्हापूरकरांनी अनेक दुकानांबाहेर अक्षरशः रांगा लावल्याचं चित्र पाहायला मिळालं. कोल्हापूरकर आणि मटण एक वेगळं नातं आहे आणि त्याचीच प्रचिती वारंवार येताना पाहायला मिळते. आज सुद्धा धुळवडीच्या निमित्ताने कोल्हापूरमध्ये अनेक दुकानांमध्ये बाहेर नागरिकांनी मटण खरेदीसाठी गर्दी केली आणि कोल्हापूरमधल्या अशाच एका मटण दुकानामध्ये बाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया.
कोल्हापूरकर आणि मटण यांचं एक वेगळं नातं आहे आणि कोल्हापूरकर नेहमीच मटणासाठी अनेकदा योग शोधत असतात. आज देखील धुळवड आहे आणि धुळवडीच्या दिवशी अनेक कोल कोल्हापूरकर जे आहेत ते मटणावरती ताव मारताना पाहायला मिळत असतात. मात्र अशीच गर्दी जी आहे ती आपल्याला कोल्हापुरातल्या अनेक मटण दुकानांबाहेर पाहायला मिळते. कोल्हापुरातल्या एका मटण दुकानाच्या बाहेर देखील लागलेली ही रांग पाहतोय, ज्यावरूनच कोल्हापूरकर आणि मटण यांचं नातं किती घट्ट आहे हे यावरून दिसतोय. मी काही दृश्य जी आहे ती या दुकानातील दाखवतो, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती मटण घेण्यासाठी लागलेली आहे. आपण जर बघितली तर अशाच पद्धतीनं रांगा लावून जे आहे ते कोल्हापूरकर मटण खरेदी करताना पाहायला मिळतात आणि आता देखील हेच दृश्य कोल्हापुरातल्या एका मटण दुकानाबाहेर पाहायला मिळते. काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करूया. खरं तर कोल्हापूरकर आणि मटण एक वेगळं नातं आहे, नुस नेहमीच योग शोधत असतात मटण खाण्यासाठी. आज देखील धुळवड आहे, काय सांगाल?
आजचा दिवस म्हणजे अफलातून आहे आणि kolhapur खवय्यासाठी फेमस असल्यामुळं उड्या पडणारच असतात, पण इथं चोखंदळ आणि यांनी जी क्वालिटी मेंटेन केलेली आहे ती परीक्षणातूनच केलेली असल्यामुळे या ठिकाणी कोल्हापूरकर उड्या घेत आहेत.
नक्कीच मटण खाण्यासाठी आज
कोल्हापूरचा नाद करायचा नाही. kolhapur हजार रुपये जरी मटण किलो झालं तरी घेणारच. आणि आज धुळवड आहे म्हटलं ते नाद खोळा आहे.
नक्कीच खरं तर हा नाद खोळाच या ठिकाणी पाहायला मिळतो. काही मुलं देखील आहेत, आज मटण घेण्यासाठी तू देखील लाईन मध्ये उभा राहिले.
होळीचा हॅपी धन धनिवंजन शुभेच्छा. मी टी एम्समध्ये आलेलो आहे. इकडचं मटण एक नंबर असतं.
कोल्हापुरातल्या एका मटण दुकानाबाहेरची गर्दी आहे. अशीच गर्दी जी आहे ती कोल्हापुरातल्या अनेक ठिकाणी पाहायला मिळते. अनेक मटण प्रेमी जे आहे ती या ठिकाणी असतात आणि म्हणूनच सकाळपासूनच धुळवडीला जी आहे ती गर्दी होताना पाहायला मिळते. आज धुळवडीनिमित्त कोल्हापुरात नेहमीच वेगवेगळा बेत जो आहे तो कोल्हापूरकर करत असतात आणि आज देखील याच गर्दीच्या निमित्तानं कोल्हापूरकर कशा पद्धतीनं धुळवड साजरी करत आहेत ह्याचा देखील अंदाज येताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन ओंकार वळवडे सह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.